आई राजा उदे उदे. परडी हातावर खेळते मी बाण ग, परडी हातावर खेळते मी बाण ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग. परडी हातावर खेळते मी बाण ग, परडी हातावर खेळते मी बाण ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग. भक्ती करते मी आई थोडी थोडी, निरशा दुधात साखर थोडी. भक्ती करते मी आई थोडी थोडी, निरशा दुधात साखर थोडी. भक्ती करताना भक्ती करताना नाही राहत भान ग, भक्ती करताना नाही राहत भान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग. परडे हातावर खेळते मी बाण ग, परडे हातावर खेळते मी बाण ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग. हळदी कुंकाने भरते तुझा भांग, आई फेडावा माझा तू पांग. हळदी कुंकाने भरते तुझा भांग, आई फेडावा माझा तू पांग, आई फेडावा माझा तू पांग. आई घाली ते आई घाली ते माझी तुला आण ग, आई घाली ते माझी तुला आण ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग. परडी हातावर खेळते या बाण ग, परडी हातावर खेळते या बाण ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग. खण नारळ वटीला देते, गोड पुरणाचं भोजन देते. खण नारळ वटीला देते, गोड पुरणाचं भोजन देते. रूप सुंदर रूप सुंदर दिसे गोर पान ग, रूप सुंदर दिसे गोर पान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग. परडी हातावर खेळते मी बाण ग, परडी हातावर खेळते मी बाण ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग.
तुझ्या नावाचा जप रोज करते, मान लेऊन गाण तुझं गाते. तुझ्या नावाचा जप रोज करते, मान लेऊन गाण तुझं गाते. मान लेऊन गाण तुझं गाते. बाळकडेवर घेऊन या तान ग, बाळकडेवर घेऊन या तान ग. तुला सक्रातीचा निलाई वान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग. परडी हातावर खेळते मी बाण ग, परडी हातावर खेळते मी बाण ग. तुला सक्रातीचा निलाई वान ग, तुला सक्रातीचा निलाई वान ग. ऐ राजा उदे उदे.